प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग अखेर कोट ब्रह्मांड नायक पांडुरंग पंढरीश परमात्मा संत हृदय सम्राट ज्ञानी ज्ञानोबराय वैराग्य तपतीर्थ ते देवले वैराग्याचे मूर्तिवंत पुतळे भगवान पांडुरंग पंढरीश परमात्म्याच्या अगदी अंतकरणातील भक्त की ज्यांच्या नामस्मरणामध्ये ऐका, ज्यांच्या नामस्मरणामध्ये, ज्यांच्या भक्तीमध्ये, ज्यांच्या उपासनेमध्ये एवढी मोठी ताकद होती की त्या नामस्मरणाच्या त्या भक्तीच्या जोरावर 13 दिवस पाण्यात असल्या गाथा सुद्धा 13 दिवसानंतर वर आल्या. तरी दगडा सहित भया तारेल्या जैसराया. एवढ्या मोठ्या अधिकाराचा जगद्गुरु तुकोबाराय. एवढेच नव्हे, याच्याही पुढे जाऊन सांगतो, अख्ख्या गावातून माझ्या जगद्गुरु तुकोबारायांची गाढवावरून दिंड काढली. कशावरून ऐकताय ना सगळे? गाढवावरून दिंड काढली तरी सुद्धा माझ्या जगद्गुरु तुकोबाराय त्या समाजाला काही बोलले नाही. एवढ्या मोठ्या अधिकाराचे असणारे जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथेतील अवघ्या 4 चरणाचा मागणीपर प्रकरणातील अभंग आज सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल. अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी अल्पासा थोडासा परिहार देणे अत्यंत गरजेचे आहे. तो म्हणजे असा की आकारण कारण करुणालय रुक्मिणी संजीवन जगदाकार अखिल कोट ब्रह्मांड नायक पांडुरंग पंढरीश परमात्मा आणि सकल संतांच्या परिपक्षाने चालू असलेला आपला अखंड हरिनाम सप्ताह. अखंड हरिनाम. माणसं काय आजारी आहे का? महिला मंडळ जेवलंय ना? सगळं ओके ना? आजारी नाही ना? हा, पटपट बोला. अखंड हरिनाम, अखंड हरिनाम सप्ताह. आणि या सप्त्यातील आजची कीर्तन रूपी सेवा समस्त ग्रामस्थ मंडळ भालेकर कोण बरोबर ना, यांच्या सूचनेने आणि आज्ञेने आलेली माझ्यापर्यंत सेवा. मज पामरा हे काय थोरपण पायाची वाहन पायबरी. विठ्ठल. आजचं कीर्तन तुम्हाला जर कळावं असं जर वाटत असेल ना, नीट ऐका, आजचं कीर्तन तुम्हाला जर कळावं असं जर वाटत असेल ना, तर 3 गोष्टी करणे अत्यंत महत्वाच्या आहेत. किती? पटापटा बोला. तुम्ही बोला तर आजच्या कीर्तनाला मजा, नाही तर कीर्तनाला मजा नाही. आजचं कीर्तन मी तुमच्यासाठी आलोय, माझ्यासाठी नाही. म्हणून पटापट बोला. तीन गोष्टी कळण्या महत्वाच्या आहेत. किती? तीन. पहिली गोष्ट, अभंग कोणाचा आहे? दुसरी गोष्ट, अभंग किती चरणाचा आहे? बरं, या दोन गोष्टीकडून उपयोग नाही. तिसरी गोष्ट, अभंगातून ते संत ते महात्मे काय सांगतात हे सुद्धा कळणं महत्वाचं आहे. माझा पहिला प्रश्न, अभंग कोणाचा आहे? मना बुवाचा. हा, अभंग कोणाचा आहे? तुकाराम महाराजचा आहे. किती चरणाचा आहे? किती चरणाचा आहे? किती? चार. चार चरणाचा आहे. म्हणजे जागे आहे तुम्ही सगळे, झोपलेले नाही. तर वाजत 11, कारण का 11 वाजता काय होतं? 11, 11 म्हणजे हा, मग झोपू नका, एवढीच कृपा करा. म्हणून जगद्गुरु तुकारामांचा अभंग आहे, चार चरणाचा आहे, आणि त्यातून जगद्गुरु तुकाराम तुम्हाला आम्हाला सांगतात, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. देवा एकच दान दे, कोणतं? तुझा विसर न व्हावा. आणि का आपल्या कीर्तनाला अगोदर 11 वाजले ते टाइम खूप येतो, पटापटा घ्यायचं जेवढं होईल तेवढं पटापटा घेतो, फक्त तुम्ही पटापटा बोला. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. गुण गायन तुमचं, तुम्ही जर माझा विसर होऊन दिला नाही तर मी तुमचं गुणगान गाईन. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती धन संपदा संत संग दे सदा. मला मुक्ती नको, धन नको, संपदा नको, काही नको, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकाराम तुम्हाला आम्हाला सांगतात, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. पुन्हा ह्या मृत्यूलोकाच्या फेऱ्यामध्ये आम्हाला जर जन्माला घातलं तर आम्ही नक्कीच काय करू? गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. विठ्ठल. अभंगाचा भाव तुम्हाला थोडक्यात कळला? कळला ना का नाही कळला? असं गृहीत धरून कीर्तनाला सुरुवात करतो. पण महाराज, कीर्तन कीर्तन म्हणजे नक्की काय हो? कीर्तन कीर्तन म्हणजे नक्की काय? मी एकट्याने बडबड बडबड बडबडायचं आणि तुम्ही माझ्या जागेला करायला सगळं पुढे बसायला कीर्तन म्हणतात का? नाही. कीर्तन म्हणायचं कशाला? कीर्तनाचा अंग, कीर्तनाचा अंग.
कीर्तनाचा अंग, कीर्तनाचा अंग होय अंग हरिरूप. आणि ज्या कीर्तनामध्ये वक्त्याचा आणि श्रोत्याचा अंग, तन, शरीर, काया हा देह हरिरूप होतो, त्याला काय म्हणायचं? कीर्तन. त्याला काय म्हणायचं? कीर्तन. अजून एक पुढे सांगतो, पटापट बोला फक्त. कीर म्हणजे अंधार. कीर्तनाची साधी सोपी व्याख्या. किर म्हणजे अंधार. किर म्हणजे काय? किर म्हणजे अंधार. तन म्हणजे शरीर. तन म्हणजे शरीर. बरोबर बोला. किर म्हणजे, किर म्हणजे, किर म्हणजे, किरकिर म्हणजे, किर म्हणजे अंधार, तन म्हणजे शरीर. या शरीरातील अज्ञानरूपी अंधार दूर करून जिथं ज्ञानाचा प्रकाश पडतो त्याला काय म्हणायचं? त्याला काय म्हणायचं? कीर्तन. अशा पवित्र कीर्तनामध्ये आपण बसतोय. सर्वात पहिल्यांदा सर्वांनी फ्रेश बसा, नीट बसा, व्यवस्थित बसा, कारण का आपल्याकडे जास्त टाइम नाही. एकदम फ्रेश बसा, नीट बसा, कारण कधी आपण मरण याची गॅरंटी, किती दिवस जगल याची गॅरंटी, कधी मरल याची गॅरंटी नाही. बरं, पुढचा जन्म माणसाचा मिळेल याची सुद्धा गॅरंटी नाही. आणि मिळेल असते आपण काय दिवा लावणार? संपला ना विषय. मग मिळून पण आपण काय दिवा लावणार नसेल तर मिळाला जन्माचा जर सार्थक करायचा असेल तर कीर्तनाशिवाय पर्याय नाही, कीर्तनाशिवाय पर्याय नाही. म्हणून एकदम फ्रेश बसा. आता कसं फ्रेश झालाय, वा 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 वा. आता मला असं वाटतंय गाठोडं घ्यावं आणि आता मला असं वाटतंय तुमचे तोंड म्हणजे गुलाबाची, पटापटा गुलाबाची, गुलाबाची फुलं, वय फुलं, लगेच फुलं फुलं. बरं फुलं तर फुलं, पण त्याची शेवटपर्यंत सुरू फुलं करू नका, म्हणजे झालं मिठाला. आपण कीर्तनात बसलोय, एकदम फ्रेश बसायचं. याचं एकमेव कारण असेल तर छत्रपती शिवाजी महाराज. आणि याच कीर्तनामध्ये महाराष्ट्राचा जाणता राजा जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन चालू आहे शनिवारवाड्यामध्ये. आणि महाराष्ट्राचा जाणता राजा जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनात बसलाय. 1 2 3, नाही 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 नाही, तब्बल 21 दिवस महाराष्ट्राचा जाणता राजा जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनात बसलाय. ही बातमी यमनांना कळली, मुसलमानांना कळली, त्या कीर्तनात बसलाय. हीच वेळ आहे, जेलबंद करा त्या राजाला, अटक करा, आक्रमण करा. सर्व यमन, सर्व मुसलमान छत्रपती शिवाजी महाराजांना पकडण्याकरता शनिवारवाड्याकडे आले. बघता काय माझ्याकडे? जसे यमन कीर्तनात घुसलं ना, जिकडं बघावं तिकडं शिवाजी शिवाजी दिसायला, शिवाजी शिवाजी दिसायला.